मटण खाणाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती जी एका प्रसिद्ध मटण विक्रेत्याने दिली. मटण बकरीचं आहे की बकराचं हे कसं ओळखायचं? मटण खरेदी करताना नेमकी काय काळजी घ्यायची? चव अप्रतिम लागण्यासाठी मुख्य म्हणजे तुमचे पैसे वाया जाऊ नये म्हणून कोणत्या अवयवाचे भाग घ्यायचे आणि कोणते टाळायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मटण बोकडाचं आहे की शेळीचं हे ओळखण्याची अशी एक सोपी टिप्स जी ऐकून तुम्ही एका सेकंदात मटण ओळखू शकता. एका जुन्या अनुभवी मटण विक्रेत्याने दिलेली ही माहिती तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. त्यामुळे पुढच्या वेळी मटणाच्या दुकानात पाऊल ठेवण्याआधी हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, कारण आज आम्ही तुम्हाला मटणाबद्दल असं काहीतरी सांगणार आहे की जे तुम्हाला आजपर्यंत कुणीच सांगितलं नसेल. आज आम्ही तुम्हाला एका व्यक्तीच्या अनुभवातून माहिती देतोय ज्यांना चाचा म्हणून ओळखतात. तब्बल चाळीस वर्षापासून त्यांचं उत्तम प्रतीचं मटण त्या ठिकाणी विकण्याचा एक व्यवसाय आहे. लोक त्यांना आदराने चाचा म्हणतात. त्यांच्या दुकानात नेहमीच गर्दी असते, कारण की लोकांना माहिती आहे चाचाच्या हातचं मटण चवीची आणि ताजेपणाची गॅरंटी. आता चाचा ना आम्ही एक प्रश्न विचारला, लोक सात आठशे रुपये किलोने हे मटण घेऊन जातात. अनेकदा घरी गेल्यावर कळतं की ते मटण शिळं आहे किंवा मटण बकराचं पाहिजे तर ते बकरीचं निघतं. बऱ्याच वेळा पाहिजे ते पीस त्यांना मिळत नाही किंवा त्यांना माहिती नसतं काय घ्यायला पाहिजे, काही नाही घ्यायला पाहिजे. मग ते म्हणाले की मटण घेणं ही एक कला आहे. बाजारात सोनं आणि पितळ दोन्ही मिळतं, पण पारख करता आली पाहिजे, नाहीतर सोन्याच्या भावात पितळ खरेदी करून आणलं तर काय होईल. म्हणूनच त्यांनी ते रहस्य सांगायला सुरुवात केली. मटण कसं घ्यायचं, कसं ओळखायचं, बकरीचं आहे की बकराचं, शिळं आहे की ताजं आहे, कसं ओळखायचं. लक्ष देऊन ऐका. दुकानात गेल्यानंतर सगळ्यात पहिलं काय काम करायचं असतं, पैसे काढायचे नाही, खाटकाला ऑर्डर द्यायची नाही. सगळ्यात आधी शांतपणे जे लटकवलेलं बकरं आहे त्याच्याकडे व्यवस्थित बघायचं आहे. जर बकरा खूप मोठा आणि धिप्पाड असेल तर समजून जा तो म्हातारा किंवा वयस्क आहे. अशा बकराचं मटण चवीला चांगलं लागत नाही, ते चिवट लागतं, शिजायला प्रचंड वेळ घेतं आणि रश्श्याला चव उतरत नाही. दुसरीकडे जर बकरा अगदीच लहान कोवळं पिलू असेल तर त्याचं मटण खूप नरम लागतं आणि त्याची शिजून डायरेक्ट राळ होते, म्हणजेच त्याचा लगदा होतो, खाताना मजा येत नाही. म्हणूनच नेहमी मध्यम आकाराच्या बोकडाची निवड करा, ज्याला आपण पाटीचा बकरा म्हणतो, तो सर्वोत्तम असतो. दुसरी गोष्ट रंग. अनेक जण गडद लाल रंगाचं मटण बघून खुश होतात, पण हीच मोठी चूक होते. गडद लाल रंगाचं मटण हे शिळं किंवा वयस्क जनावराचं असण्याची शक्यता असतं. ताजं आणि कोवळ्या मटणाचं मटण हे नेहमी गुलाबी रंगाचं असतं. जसं गुलाबाचं फुल ताजं तसं मटणाचा गुलाबी असावं, हा नियम कायम लक्षात ठेवा. चाचांनी पहिला धडा दिला, आकार आणि रंग. आता ते सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळणार होते की मटणाचे भाग नेमकं कोणते घ्यायचे. आणि शेवटी त्यांनी जो धक्कादायक खुलासा उघड केला की बकरीचं आणि बकराचं मटण कसं ओळखायचं हेही त्यांनी शेवटी सांगितलं. ते म्हणाले, आता ऐका, आकार आणि रंगाचा विषय झाला. आता खाटकाला काय सांगायचं, मटण घेत असताना कसं सांगायचं? फक्त एक किलो मटण दे असं काही लोक म्हणतात आणि खाटीक त्याला जे विकायचंय ते पॅक करून देतो. तसं अजिबात करायचं नाही. आपण पैसे मोजतोय तर आपल्या आवडीचा माल आपण घेतला पाहिजे. लक्षात ठेवा, मटणाचं हाड आणि मऊ मांस याचं योग्य प्रमाण याच्यामध्ये असलं पाहिजे. म्हणजे बोनलेस आणि विथ बोन याचं समप्रमाण असावं. फक्त मऊ मांस घेतलं तर रश्श्याला चव येत नाही आणि फक्त हाडं घेतली तर खाण्यासाठी काहीच उरत नाही. त्यामुळे हाडांमुळे रश्श्याला एक फ्लेवर येतो, एक चव येते जी बोनलेस मटणात कधीच येऊ शकत नाही. आता कोणते कोणते भाग घ्यायचे पहा. चाचा सांगू लागले. त्यांनी सगळ्यात आधी सुरू केला सीना, म्हणजे छातीचा भागापासून. त्याला आपण चाप म्हणतो. आता हा चाप मटणाचा राजा आहे. सीना मागितल्याशिवाय मटण खरेदी होत नाही. यात लहान लहान हाडं, मऊ मांस याचं अप्रतिम मिश्रण असतं. याची हाडं चघळायला मजा येते आणि रश्श्याला चव येते ती दुसरी कशातच नसते. दुसरा मांडीचा भाग. मांडीचा भाग थोडासाच घ्या, कारण त्यात मिळते नळी आणि त्या नळीतला गट्टू बोन मॅरो ओढून खाताना जो आनंद मिळतो तो खऱ्या खवय्यालाच कळेल. या भागात मांसही भरपूर असतं. तिसरा महत्त्वाचा भाग असतो काळीज. मटण घेताना आठवणीनं काळजाचा एक माफक तुकडा घ्यायचा. तो चवीला चांगला लागतो आणि आरोग्यासाठी पौष्टिक असतो. चौथी गोष्ट, चरबी आणि पडदा यातला फरक ओळखा. थोड्या चरबीमुळे सुक्या मटणाची चव दुप्पट होते, पण इथेच खाटीक लोकांना फसवतात. चरबीच्या नावाखाली पडदा देतात. पडदा हा चरबी नसून एक पातळ थर असतो जो शिजल्यावर रबरासारखा लागतो. यामुळे खाटकाला स्पष्ट सांगा, पडदा नको, चरबी दे. पुढचा भाग आहे कपुरा आणि गुर्दा. हे खाणारे शौकीन लोक आहेत, याची एक वेगळी चव असते. तर तुम्ही धाडशी असाल तर नक्की प्रयत्न करा. याची भाजी अप्रतिम बनते. आतडी, वजडी किंवा संद्री या एक्सपर्ट लेवलचा मामला आहे. हे विकत घेणं, साफ करणं, बनवणं तिन्ही कामं अतिशय कठीण आहेत. पण जे खातात त्यांना याची चव माहीत आहे. याच्या नादाला सुरुवातीला लागू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं रहस्य जे ते उघड करणार होते की बकरा आणि बकरीचं जे आहे ते कसं ओळखायचं. बऱ्याच वेळा बोकडा लटकवलेला असतो, आपल्याला त्याच्याकडे पाहून वाटतं हा बोकडा आहे, कारण की त्याला अंडकोश लटकलेले असतात. पण बऱ्याच वेळा हे अंडकोश दोरीने शिवलेले असू शकतात. मग कसं ओळखायचं याची महत्त्वाची टीप त्यांनी सांगितली. पण त्यांनी एक किलो मटणाचा चाचाचा फॉर्म्युलाच डायरेक्ट सांगितला की एक किलो मटणामध्ये कोणता पार्ट किती किती ग्राम यायला पाहिजे. तर त्यांनी सांगितलं की लिहून घ्या. आता पहा, सीना जो आहे किंवा चाप जो आहे किंवा छातीचा भाग आहे तो एक किलोमध्ये दोनशे ग्रॅम असावा. त्यानंतर मांडीचा मांसळ भाग दोनशे ग्रॅम असावा. दोनशे दोनशे चारशे झालं. त्यानंतर कमरेचा भाग दोनशे ग्रॅम असावा. त्यानंतर काळीज शंभर ग्रॅम असावं. चाप साधारणपणे तीन ते चार नग, हाड आणि चरबी उरलेल्या वजनात म्हणजे तीनशे ग्रॅम असावा. तर हे मिश्रण साधारणपणे एका आदर्श एक किलो मटणाचं असावं. चाळीस वर्षाचा अनुभव चाचांचा असल्यामुळे ते लगेच दुसऱ्या मुद्द्याकडे वळाले की खात असताना देखील काय काळजी घ्यायची की जेणेकरून तुम्हाला अ, त्या ठिकाणी चवीचा आनंद येईल आणि बकरा की बकरी ओळखण्याची सु- जी स- रहस्य आहे ती अजून ते उलगडणार होते. ते असं म्हणाले की मटण शिजवताना कुकरला सुट्टी द्या. आजकाल लोक घाईघाई कुकरमध्ये मटण शिजवतात, पण कुकर हा मटणाचा शत्रू आहे. तो मटणाला शिजवत नाही तर उकडतो, त्यामुळे चव मारली जाते. शक्यतो जर्मनच्या किंवा पितळ्याच्या पाटीवर मंद आचेवर मटण शिजवा. वेळ लागेल, पण जी चव येईल ती अख्ख्या आयुष्यभर लक्षात राहील. खाण्याचा खरा आनंद. मटण खाण्यासाठी घरात मोठ्या ताट वाट्या ठेवा. चमच्याने खाण्यात काही मजा नाही. भाकरी किंवा चपाती रश्श्यामध्ये चुरून आणि हातानं खाण्यात मटणाची सर्वोत्तम अनुभूती आहे. लिंबू आणि कांद्याचा वापर करा. जास्त लिंबू पिळू नका, त्याने मटणाची चव बदलते. कांदा प्रत्येक घासाला नाही तर दोन तीन घासातून एकदाच खा. मुलांसाठी आळणी सूप. लहान मुलाला तिखट जमत नाही, त्यांच्यासाठी मटणाचं फक्त मीठ घालून काढलेलं सूप भातात घालून खा. आयुर्वेदात आजाम मांस रस याला असं म्हणतात. नवीन प्रयोग करा. प्रत्येक वेळा तेच तेच भाग घेऊ नका. मटणाचा प्रत्येक भागात चविष्ट असतो, त्यामुळे मुंडीपासून पायापर्यंत प्रत्येक वेगळा वेगवेगळा भाग घ्या. आता यानंतर चाचांनी सगळ्यात महत्त्वाच्या रहस्याचा उलगडा करायला सुरुवात केला. बकरा आहे की बकरी एका संघ ओळखता येतात. आता तोच प्रश्न आहे ज्याची तुम्ही सगळेजण वाट पाहता. आपण इतके पैसे देतो, पण आपल्याला बकऱ्याच्या नावाखाली बकरीचं मटण तर दिलं जात नाही ना. चवीमध्ये थोडा फरक असतो, मग फसवणूक का होऊ द्यायची? मग एका नव्याण्णव नव्वद टक्के लोक फसतात. अनेक जण धुडाला अंडकोश लटकलेले दिसले की समजतात हे बकऱ्याचं मटण आहे, पण हुशार खाटीक काय करतो हे तुम्हाला माहीत नाही. त्यामुळे त्यावर फक्त विसंबूत राहू नका. मी तुम्हाला दोन अशा खुणा सांगणार की ज्या कधीच खोटं बोलू शकत नाही. चाचा पुढे बोलू लागले. बोकडाची किंवा बकऱ्याची खूण. बोकडाचं मटण हे थोडंसं विटकरी रंगाचं असतं. थोडंसं विटकरी रंगाचं मटण, त्याला चरबी जास्त असते आणि मागच्या पायामध्ये अंडकोशाची जागा स्पष्ट दिसत असते. आता हे महत्त्वाचं लक्षण त्यांनी सांगितलं. थोडंसं विटकरी कलरचं जे अ, म- त्याचं मटण असणार, त्याची चरबी ही जास्त असते आणि पायाच्या पायामध्ये अंडकोशाची जागा स्पष्ट दिसत असते. बकरीची किंवा शेळीची खूण. आता हीच आहे ती एका सेकंदाची टीप. बकरीचं मटण हे जास्त लालसर असतं, त्याला चरबी जवळपास नसते आणि मागच्या पायाच्या मध्ये जिथे बोकडाला अंडकोश असतात तिथे बकरीला दोन लहान टोकदार गुट्ट्यासारखी थणे दिसतात. ही खूण जर दिसली तर डोळे झाकून समजा की हे बकरीचं मटण आहे. ही खाटी खूण लपवू शकत नाही. तर हेच ते रहस्य होतं जे बकरीच्या आणि बकराच्या मटणामध्ये आपल्याला फरक करायला हे करतं. तर ही महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा मटण खरेदीबाबतचा अनुभव व्हिडिओच्या माध्यमातून कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.